स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं Marathwada Kitchenमध्ये. आज आपण बनवलेली आहे खमंग आणि खुसखुशीत अशी चकली. तुम्ही चकली कोणत्याही पिठाची बनवा, ती जर खमंग आणि खुसखुशीत झाली तरच खाण्यासाठी सुद्धा छान लागते. इथं मी सुरुवातीला भाजणी घेतलेली आहे एक 4 वाट्या. त्यासाठी चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 वाटी तीळ आणि 4 चमचे इथं कडकडीत तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सविस्तर म्हणजे पाहायचा असेल तर मी लॉंग व्हिडिओची तुम्हाला इथे लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ मळत असताना इथं आपल्याला गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. यामध्ये लसण कोथिंबीर अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे चकली सादळली जाते, कुरकुरीत बनत नाही. या पद्धतीनं इथं मी एक सोऱ्या घेऊन चकली अगदी अलगद हाताने व्यवस्थित अशा बनवून घेतलेल्या आहेत. चकली तळत असताना ती तुम्हाला मंद आचेवर तळून घ्यायची आहे. भरपूर तेलामध्ये व्यवस्थित मंद आचेवर तळून घ्या, त्यामुळे खुसखुशीत फार काळ तशीच कुरकुरीत टिकून राहते. लॉंग व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ पहा आणि चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू.